उन्हाळ्याची सुरुवात झाली आहे तेव्हा सगळ्यांना थंडाव्यासाठी हवं असतं शीतपेय, आंब्याचं पन्हं, सरबत आणि सर्वांना आवडतं, लहानापासून मोठ्यापर्यंत अगदी सगळेजण आवडीने आणि चवीने खातात आईस्क्रीम आणि कुल्फी. मी आज तुमची भेट घालून देणार आहे नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यामध्ये असलेल्या बोथडीसारख्या दुर्गम भागात आईस्क्रीम आणि कुल्फीचा व्यवसाय सुरू करणाऱ्या एका उद्योजकाची. आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आपण एका मराठी उद्योजकाला भेटूया. गजेंद्र सांबा तगडपल्लेवार यांनी वडिलांचा आईच्या मदतीने चालणारा कुल्फीचा उद्योग नवीन तंत्रज्ञानाच्या मदतीने पुढे घेऊन जाण्याचा यशस्वी प्रयत्न केला आहे. त्यांची तिसरी पिढी या व्यवसायात आहे. वडील कृषी खात्यामध्ये नोकरी करत असल्याने उन्हाळ्याच्या 4च महिने आईच्या मदतीने आईस्क्रीम आणि कुल्फी तयार केली जात होती. लहानपणीपासूनच ते हे सारं पाहत होते. हे सगळं पाहून हा उद्योग, हा व्यवसाय पुढे न्यायचं त्यांनी ठरवलं आणि यासाठी त्यांनी गुजरातला जाऊन ट्रेनिंग देखील केलं. आज त्यांच्याकडे 20 ते 25 शेतकऱ्यांकडून दूध खरेदी केलं जातं आणि साधारण 30 ते 35 लोकांना प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रोजगार उपलब्ध झाला. गजेंद्र यांनी नवीन तंत्रज्ञान आत्मसात करत यामध्ये अनेक बदल केले. आज किनवट तालुक्यातील बोथडीसारख्या दुर्गम भागामध्ये हा आईस्क्रीमचा व्यवसाय यशस्वीरित्या सुरू आहे. यासाठी गजेंद्र यांचं कौतुकच आहे. गजेंद्र आईस्क्रीम आज बोथडी आणि स्थानिक परिसरामध्ये विक्री केलं जात आहे.
35 वर्ष वडिलांना चालू केलेलं आहे.
अच्छा.
वडील नोकरीला होते. कृषी ऑफिसमध्ये कारकून होते. 4 महिने त्यांनी रजा घेऊन हे व्यवसाय चालवायचे.
उन्हाळ्यामध्ये?
उन्हाळ्यामध्ये.
अच्छा.
हां, आणि त्यांच्यानंतर आमचे भाऊ काही दिवस 10 वर्ष त्यांनी चालवला.
अच्छा.
10 वर्षानंतर मग माझ्या हातात आले.
अच्छा, म्हणजे तुमच्या हातामध्ये येऊन साधारण 10 वर्ष झाले.
10 वर्ष झाले.
त्याच्यानंतर तुम्ही काय काय डेव्हलपमेंट केली?
याच्यानंतर आम्ही आधी खाली एक लाल कुल्फी होती, गारागार म्हणून. त्याच्यानंतर मग आम्ही आईस्क्रीम तयार केली. एक खवा कुल्फी म्हणून स्पेशल आमचा एक ब्रँड आहे. चांगले VIP लोक इथे उभं राहून खातात आमच्या दुकानावर.
ओके. याला तुम्ही काही नाव दिले का? म्हणजे तुमच्या प्रोडक्टला काही नाव आहे का?
गजेंद्र.
गजेंद्र kulfi
icecream.
म्हणजे वितरक वगैरे नेमलेत बाहेर? नाही गरज पडली?
नाही सर, अजून काही चालू झालं नाही.
अच्छा.
फक्त काउंटरवर चालू आहे आता.
काउंटरवर माल पुरा होतो तुमचा?
हो, काउंटर पुरताच माल आहे आता.
ओके. इन्व्हेस्टमेंट किती आहे साधारण तुमची?
आता इन्व्हेस्टमेंट यावर्षी आम्ही केली एक 20 लाख रुपयाची इन्व्हेस्टमेंट केली आहे. 20 लाख रुपयापर्यंत इन्व्हेस्टमेंट लागणार आहे.
डेली तुमचा किती माल खपतो एक अंदाजे?
आता एक 100 लिटर खपतोय.
100 लिटर.
आणि किती लोकांना तुम्ही रोजगार दिला याच्यामध्ये तुमच्या व्यतिरिक्त?
हा, एक पाच सहा लोकांना.
सहा लोक.
हा, विकणारे धरून मला तर एक विकायचे म्हणजे कुल्फी विकणारे तर एक 20.
नाही.
मेन म्हणजे आम्ही शेतकऱ्यापासूनच दूध घेत आहे. पाकिटचं दूध खूप कमी वापरतात.
अच्छा, म्हणजे जवळजवळ वापरतच नाही.
हा, जवळजवळ वापरतच नसतं.
गावरानी गाईचं दूध घेता?
गावरानी गाय आणि म्हशीचं दूध.
म्हशीचं दूध घेता.
एक 10 रुपये फॅटला घेतात. शेतकऱ्याचा याच्यामध्ये बी फायदा होतो.
अच्छा अच्छा
कारण कंपनीचे रेट जे आहेत ते 8 रुपये फॅट आहे.
किती शेतकरी तुमच्यासोबत जुडलेले आहेत?
एक 10 शेतकरी आहेत.
10 शेतकरी. आणि व्यावसायिक म्हणजे विक्री करणारे?
विक्री करणारे एक 25 जण.
25, म्हणजे साधारण 50 लोकांना तुम्ही म्हणजे फॅक्टरीमधले विकणारे आणि शेतकरी धरून 50 लोकांचं कुटुंब याच्यावर चालतं.
50 लोकांना रोजगार. हो.
मधल्या काळामध्ये आपण भेटलो तर तुम्ही म्हटले ते गुजरातला ट्रेनिंग केलं, त्याच्याबद्दल सांगता येईल का?
हा, ते ट्रेनिंग केल्यामुळे मला इतका फायदा झाला की मला कोणत्या मिशनरी घ्यायच्या, कोणचं लायसन काढायचं आहे किंवा मग कोणत्या कुल्फीमध्ये आमची कुल्फी थोडी मेल्ट होऊ लागली, पातळ होऊ लागली.
पातळ होऊ लागली.
हां, तर त्यांनी एक स्टॅपलायझर म्हणून आहे, त्यांनी वापरायला सांगितलं, तेव्हापासून एक कुल्फी मेल्ट व्हायला लागली.
म्हणजे तुम्ही ट्रेनिंग घेऊन आल्याच्यानंतर तुमच्या क्वालिटीमध्ये फरक पडला?
फरक पडला.
कुल्फीमध्ये फरक पडला.
हो.
आणि वेस्ट जाणारं मटेरियल किंवा जे काय असेल स्क्रॅपमध्ये जाणारं मटेरियल ते कमी झालं.
कमी झालं.
आता हा तुमचा मुलगा आहे?
हा.
म्हणजे तुमची तिसरी पिढी ह्या धंद्यामध्ये उतरलेली आहे.
तिसरी पिढी आहे आमची. धंद्यात तिसरी पिढी आहे.
निश्चित नाही.
हा.
तुझं शिक्षण काय बाळा?
11th commerce.
कॉमर्सला आहे, ओके. म्हणजे पुढच्या अनुषंगाने काही शिक्षण देणार याला का असं?
नाही नाही, शिक्षण आहे, शिक्षण देणार.
देणार आहे.
शिक्षण चालू आहे त्याचं.
ओके.
ज्या दिवशी सुट्टी आहे त्या दिवशी.
Okay okay. सकाळी साधारण किती वाजता काम सुरू होतं?
सकाळी 6 वाजता, संध्याकाळी 11 वाजेपर्यंत.
6 ते 11.
11.
पूर्ण वेळ तुम्हीच असता?
हो.
अच्छा, म्हणजे साधारण 7-8 तासाचा वेळ जर सोडला तर पूर्ण वेळ तुम्ही याच्यामध्ये आहेत.